हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जनावरांविषयी जे पशु शेतकऱ्यासाठी हा विषय व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण जे पशु पशुपालन करत आहेत शेतकरी, गाई असेल, म्हैस असेल, तुमचे शेळी असेल, प्रत्येकावरती गोचीड चिटकलेला आहे. आणि गोचीड चिटकला की मित्रांनो ते जनावर वायालाच गेलं, कारण त्याच्यावरती आत्ता आजपर्यंत तरी रामबाण असा उपाय आपल्याला भेटलेला नाही. परंतु आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला रामबाण उपाय भेटणार आहे गोचीड ह्याविषयी. गोचीड जो तुम्हाला एवढा त्रास देत आहे मित्रांनो शेतकऱ्यासाठी, कारण गोचीड जर एकदा लागला तर एक लाख रुपयाची गाई मित्रांनो दहा हजार रुपयाला पण विकायची वेळ येते, कारण ते पूर्ण रक्त अंगातलं शोषून घेत आहे मित्रांनो जनावरांचं. आणि गोचीड हा खूप त्रास करत आहे शेतकऱ्यासाठी आणि त्याच्यावरती आजपर्यंत रामबाण उपाय भेटलेला नाही. पण आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून रामबाण उपाय त्यासाठी दाखवणार आहोत. एक खात्रीशीर उपाय आहे तो आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो आपल्याकडे एक डस्ट आहे, म्हणजे ही डस्ट आपण कशासाठी वापरली आत्तापर्यंत, कंपनीने ह्या कशासाठी काढली हे आपल्याला माहीत नाही, परंतु ही डस्ट मित्रांनो क्लोरोडॉल डस्ट आहे, हे पॉयझन आहे मित्रांनो, विष आहे विमा कंपनीचं. तर हे कशासाठी काढलं हे का आपल्याला माहीत नाही, परंतु हे आम्ही वापरलं जनावरांच्या गोचिडासाठी, पूर्ण अंग बॉडीवरती जनावराच्या लावलं आणि ह्यांनी मित्रांनो एकही गोचिड आपला शिल्लक राहिला नाही गोठ्यामध्ये, पूर्ण गोचिड मरून पडलेले आहे मित्रांनो. तर ही आपण एक वर्ष झालं वापरतोय आणि ह्याचा पूर्ण आपण खात्रीशीर सांगू शकतो की गोचिडावरती एक रामबाण उपाय आहे. तुम्ही कुठलंही औषध वापरू नका, लिक्विड वापरू नका, टिकटॉक असेल, कुठं निवान असेल, तुम्ही काहीही वापरू नका, फक्त ही डस्ट वापरा मित्रांनो. कारण ही डस्ट जी आहे ना मित्रांनो, मराठीमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे पाठीमागं. हे जे आहे मित्रांनो हे एक विष आहे आणि हे लावण्याचे प्रकार म्हणजे एक कपडा घ्यायचा मित्रांनो आणि कपड्यावरती एक गोळा करायचा कपड्याचा आणि त्या गोळ्यावरती पावडर टाकून पूर्ण जनावराच्या अंगाला पुसा. एकही गोचीड मित्रांनो तुमच्या जनावराला राहणार नाही, एवढी गॅरंटी मी शंभर टक्के आपल्या चॅनलच्या वतीने देतो. आणि सर्व शेतकऱ्यांनी हे एक वेळेस अवश्य ह्या पावडरचा उपयोग करा. क्लोरोडॉल पावडर आहे मित्रांनो, ही विमा कंपनीची, ही कुठेही दुकानामध्ये मेडिकलमध्ये भेटत आहे आणि जर सत्तर रुपयाला आहे फक्त मित्रांनो. एकही गोचीड तुमचा राहत नाही एवढी खात्री मी या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. तर तुम्ही हा एक वेळ अवश्य वापरून पहा, एवढंच मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. जर तुम्हाला गोचिडापासून जर तुम्ही त्रस्त असाल, जनावर तुमचे त्रस्त असतील, तर ही पावडर तुम्ही एक वेळेस अवश्य वापरा. तर व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो धन्यवाद.